तुम्हालाही जेवणानंतर पोट फुगल्यासारखं वाटतंय का? ढेकर येत आहेत, छातीमध्ये जळजळ किंवा कधी कधी पोटात दुखतंय. जर हे सगळे त्रास तुम्हाला होत असतील तर हा आजचा व्हिडिओ हा तुमच्यासाठी आहे. आजकाल गॅसेसचा त्रास ही एक सामान्य समस्या झालेली आहे, पण याकडे दुर्लक्ष करणं हे योग्य नाही. ह्या त्रासामुळे आपलं दैनंदिन जीवन कशा प्रकारे विस्कळीत होतं हे सगळं आपण जाणतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण गॅसेस होण्यामागची कारणं, कोणत्या वयामध्ये हा त्रास मुख्यतः होतो, चुकीच्या जीवनशैलीचा यावर नेमका कसा परिणाम होतो आणि यावर योग, आयुर्वेद आणि आहार या सगळ्याच्या माध्यमातून कोणते प्रभावी उपाय तेही घरच्या घरी करता येतील हे सगळं सविस्तरपणे पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. नमस्कार, मी डॉक्टर हेमा, आयुर्वेद तज्ज्ञ, योगा कन्सल्टंट आणि गर्भसंस्कार कोच. आपणा सर्वांचं डॉक्टर हेमा या योग परिवारात मनापासून स्वागत. तर चला सुरुवात करूयात आपल्या आजच्या विषयाला. तर सर्वप्रथम गॅसेस म्हणजे नेमकं काय? तर गॅसेस म्हणजे आपल्या शरीरामध्ये अन्नाचं पचन व्यवस्थित न झाल्यामुळे हवा किंवा वायू तयार होतो. यामुळे पोट फुगतं, ढेकर येतात, जळजळ होते, अनेकदा पोटामध्ये दुखतं आणि अनेकदा मानसिक त्रासही होतो. पण काही लोकांना हा त्रास वारंवार का होतो, याच्या मागची नेमकी कारणं काय आहेत? गॅसेस होण्याची काही कारणं आपण बघणार आहोत. त्यातलं पहिलं कारण म्हणजे अन्न चावून न खाणं. तर आपण अन्न खातानाच ते जर व्यवस्थित चावून नाही खाल्लं तर त्यामुळे आपलं पचन व्यवस्थित होत नाही. आता पुढचं दुसरं कारण की जेवणाच्या वेळा न पाळणं. अनियमित जेवणामुळे आपलं शरीर हे गोंधळलेल्या स्थितीमध्ये जातं, त्यामुळे आपली पचन संस्थेचं कार्य हे विस्कळीत होतं. आता पुढचं तिसरं कारण की खाल्ल्यानंतर लगेच झोपणं किंवा बसून काम करणं. या गोष्टीमुळे आपल्या शरीराची हालचाल न झाल्यामुळे आपण जे सेवन केलेलं अन्न आहे हे शरीरामध्ये अडकलेल्या स्थितीमध्ये राहतं आणि गॅसेस तयार होतात. आता पुढचं चौथं कारण, रात्री उशिरापर्यंत जागरण करणं. तर यामुळे आपल्या शरीराचं जे बायोलॉजिकल क्लॉक असतं ते डिस्टर्ब होतं आणि आपलं पचन हे कमजोर होतं. आता पुढचं पाचवं कारण की हे बऱ्याचदा सध्याच्या काळामध्ये घडायला लागले, ते म्हणजे फोन बघत किंवा टीव्ही बघत जेवणे किंवा काम करत असताना जेवण करणे. आणि यामुळे आपलं मन आणि आपलं शरीर हे दोन्हीही जेवणाच्या प्रोसेसमध्ये नसतं आणि त्यामुळे पचन संस्थेचं कार्य बिघडतं. आता पुढचं सहावं कारण, दिवसभर बैठे काम करणं, कोणत्याही प्रकारची हालचाल न करणं. या गोष्टीमुळे आपण जे सेवन केलेलं अन्न आहे ते आतमध्ये सडू लागतं. आता पुढचं सातवं कारण, मानसिक ताणतणाव, अतिचिंता किंवा कोणत्याही प्रकारचा राग हा मनामध्ये दडपून ठेवणं. या सगळ्याचा डायरेक्टली परिणाम हा आपल्या पचन संस्थेवर होतो आणि त्यामुळे देखील आपलं पचनाचं कार्य बिघडतं. आता पुढचं आठवं कारण, थंड पदार्थ, फ्रोझन केलेले काही पदार्थ किंवा रिफाईंड पदार्थांचं अतिप्रमाणामध्ये सेवन करणे, जसं बिस्किट, पाव किंवा सॉफ्ट ड्रिंक्स, यामुळे देखील पचनाचं कार्य हे बिघडतं. आता पुढचं नववं कारण की सतत चहा किंवा कॉफी याचं सेवन करणे, यामुळे आपली पचनसंस्था ही थकल्यासारखी होते आणि तिचं काम बिघडतं. तर पुढचं दहावं कारण की संध्याकाळनंतर रात्रीच्या जेवणामध्ये दही, कोशिंबिरी किंवा फळांचं सेवन करणे, कारण हे अन्न रात्री उशिरा पचत नाही आणि त्यामुळे देखील गॅसेसचा त्रास होतो. आता पुढचं अकरावं कारण की जास्त झोपणं आणि आपली आळशी अशी जीवनशैली, तर ही देखील आपल्या गॅसेसच्या त्रासासाठी कारणीभूत असते. पुढचं बारावं कारण, एकतर पाणी खूप कमी पिणं किंवा जेवताना खूप जास्त प्रमाणामध्ये पाणी पिणं, त्यामुळे देखील आपल्या पचनाच्या कार्यामध्ये अडथळा निर्माण होतो. शेवटचं तेरावं कारण, आपल्या गुदद्वाराजवळील स्नायू कमजोर होणं. तर या प्रकारच्या कारणांमध्ये आपण बसत असू तर नक्कीच आपल्याला गॅसेसचा त्रास होण्याची शक्यता ही जास्त वाढते. आता गॅसेसच्या ह्या त्रासावर आयुर्वेद काय सांगतं ते पाहूयात. आयुर्वेद सांगतं की गॅसेसचा त्रास हा वातदोष बिघडल्याचा परिणाम आहे. त्याचं अग्निमांद्य म्हणजे आपली पचनशक्ती कमजोर होणे हे प्रमुख कारण आहे. जेव्हा अन्न नीट पचत नाही तेव्हा त्याचा आम तयार होतो आणि तोच गॅसेस, पोटामध्ये फुगा होणे, बद्धकोष्ठता होणे याचं मूळ बनतो. तर आपल्या या त्रासावर आयुर्वेद, योग आणि आहार याच्या माध्यमातून आपल्याला काय उपाय करता येतील ते थोडक्यात पाहूयात. तर आता आयुर्वेदानुसार घरच्या घरी करता येणारे काही सोपे उपाय आपण पाहूयात. तर सगळ्यात पहिला उपाय म्हणजे सकाळी उठल्यानंतर गरम पाणी पिणे. याचं प्रमाण सकाळी उठल्यानंतर एक ते दोन ग्लास इतकं हे कोमट पाणी घ्यायचंय. परंतु ज्यांना अम्लपित्ताचा म्हणजेच ॲसिड रिफ्लक्सचा त्रास आहे त्या व्यक्तींनी मात्र हे गरम पाणी घेणं टाळावं. आता दुसरा उपाय, दुपारच्या जेवणानंतर एक कप ताकामध्ये चिमूटभर हिंग, अर्धा चमचा भाजलेले जिरे आणि चवीनुसार काळं मीठ घ्या. आता पुढचा तिसरा उपाय, जेवणानंतर गरम पाण्यासोबत एक हिंगवटी घेणे किंवा याच्याऐवजी ओव्याचं किंवा अजवायनचं चूर्ण अर्धा चमचा गरम पाण्यासोबत घेणे. आता पुढचा उपाय, रात्री झोपण्यापूर्वी अर्धा चमचा त्रिफळा चूर्ण कोमट पाण्यासोबत घेणे. हे प्राथमिक स्वरूपाचे उपाय आपण घरच्या घरी दहा ते पंधरा दिवस नक्कीच करू शकतो. परंतु आपला गॅसेसचा त्रास खूप जास्त असेल तर आपण डॉक्टरांचा सल्ला घेणे हे जास्त हितकर राहील. आपलं पचन सुधारण्यासाठी योग आणि प्राणायाम हे अतिशय प्रभावी ठरतात. तर कोणत्या प्रकारची योगासनं आणि कोणते प्राणायाम आपल्याला इथे उपयोगी ठरणार आहेत तर ते आपण आता पाहूयात. तर आता आपण करणार आहोत पवन मुक्तासन. तर त्यासाठी झोपलेल्या स्थितीमध्ये यायचंय, शरीराला रिलॅक्स सोडत सावकाश आपल्या दोन्ही पायांना या प्रकारे गुडघ्यात वाकवायचंय आणि सावकाश हे दोन्ही पाय या प्रकारे उचलून पोटावर घ्यायचे. दोन्ही हाताच्या साहाय्याने आपल्या पायाला ही बोटं एकमेकांमध्ये लॉक करत अशा प्रकारे मिठी मारायची आहे आणि हळूहळू सावकाश आपल्याला श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडत हळूहळू आपलं डोकं आणि मान जास्तीत जास्त वरती आणण्याचा प्रयत्न करायचा या पद्धतीने.
आता या स्थितीमध्ये आल्यानंतर काही वेळाकरता ही स्थिती आपल्याला पकडून ठेवायची आहे. तर साधारणतः तीस सेकंदापर्यंत सुरुवातीच्या काळामध्ये या स्थितीमध्ये राहण्याचा सराव आपल्याला करायचा आहे. तर सावकाश आपल्याला हळूहळू आता हे आसन सोडायचंय. डोकं आणि मान जमिनीवर, दोन्ही हात जागेवर ठेवत दोन्ही पाय सावकाश जमिनीवर ठेवायचे आणि रिलॅक्स व्हायचे, दोन्ही पाय सरळ करत. तर या प्रकारे पवनमुक्तासन आपण सुरुवातीच्या काळात तीस सेकंदापर्यंत पकडून ठेवायचा सराव करायचा आहे. जर आपली क्षमता तेवढी नसेल तर आपण सुरुवातीला दहा सेकंद, वीस सेकंद अशा प्रकारे देखील सुरुवात करू शकता. हळूहळू ही क्षमता आपल्याला एक ते दोन मिनिटापर्यंत वाढवत न्यायची आहे. जर एक ते दोन मिनिटापर्यंत आपल्याला या आसनामध्ये राहता येत नसेल तर आपण हे आसन आवर्तन स्वरूपात दोन किंवा तीन वेळा करू शकतो. आवर्तन स्वरूपात करताना एका वेळेला तीस सेकंद या प्रकारे हे आसन तीन वेळा केलं तरी याचा आपल्याला फायदा होणार आहे. आता पुढचं आसन आहे भुजंगासन. तर या आसनाकरता आपल्याला पोटावर झोपलेल्या स्थितीमध्ये यायचंय. आता आसन करताना आपले दोन्ही हात आपल्या छातीच्या रेषेमध्ये खांद्याच्या खाली आणायचे आणि कपाळ जमिनीवर टेकवायचे. आणि आता सावकाश श्वास घेत हळूहळू आपल्याला डोकं, मान आणि छातीपर्यंतचा भाग वर न्यायचा आहे. आपलं पोट पूर्णपणे जमिनीवर टेकलेल्या स्थितीमध्ये इथे ठेवायचं आहे आणि दोन्ही हात वाकलेल्या स्थितीत राहणार आहे. तर सावकाश आपलं पोट जमिनीवर राहील या पद्धतीने ही स्थिती टिकवायचा प्रयत्न, मान जेवढी जमेल तेवढे मागे घ्यायचं आहे. आता सावकाश आसन सोडायचे, हळूहळू आपल्याला शरीराला जमिनीच्या जवळ आणायचंय. कपाळ पुन्हा जमिनीवर, दोन्ही हात जागेवर, हनवटी उचलून घ्यायची. आता हे आसन करताना देखील सुरुवातीच्या काळामध्ये आपल्याला वीस ते तीस सेकंदापर्यंत टिकवायचंय. पण सुरुवातीला इतका वेळ आसन टिकवणं जमत नाही, तर ही सुरुवात दहा सेकंदांनी आपण करू शकतो. आणि हळूहळू हे आसन देखील आपण आवर्तन स्वरूपामध्ये करायचंय, म्हणजे दहा दहा किंवा वीस वीस सेकंदाची तीन आवर्तनं या पद्धतीनं आपण हे आसन एक मिनिटापर्यंत टोटल करू शकतो. जेव्हा तुम्हाला आसन टिकवण्याचा सराव होईल तेव्हा या आसनामध्ये एक मिनिटापर्यंत राहण्याचा आपल्याला सराव करायचा आहे. तर पुढचं आसन आहे वज्रासन. तर या आसनासाठी आपल्याला या प्रकारे बसलेल्या स्थितीमध्ये यायचंय आणि आता एक एक पाय फोल्ड करून आपल्याला मागे घ्यायचा आहे. हे करताना आपल्या हातांचा पूर्ण सपोर्ट आपल्याला घ्यायचा आहे. तर सावकाश आता आपला डावा पाय फोल्ड करून या प्रकारे मागे घ्यायचा आहे आणि आता हातांचा आधार घेत सावकाश दुसऱ्या बाजूला जायचं आहे आणि उजवा पाय देखील याच पद्धतीने आपल्याला फोल्ड करायचा आहे. तर सावकाश उजवा पाय गुडघ्यातून फोल्ड आणि दोन्ही पायांचे अंगठे एकमेकांना स्पर्श करतील या प्रकारे बसायचं आहे. तर आता दोन्ही पायाच्या अंगठ्यांना मी इथे जोडून घेतलंय आणि सावकाश दोन्ही हात आपल्याला मांडीवर या प्रकारे ठेवायचे आहेत आणि पाठ आणि मान सरळ करत सावकाश या स्थितीमध्ये आपल्याला बसायचंय.
तर वज्रासन हे आसन आपल्याला जेवणानंतर किमान पाच ते दहा मिनिटांपर्यंत करायचंय. गॅसेसच्या त्रासापासून मुक्तता मिळण्यासाठी वज्रासन हे आसन अतिशय उपयोगी आहे. वज्रासन या आसनावर मी एक विस्तृत स्वरूपाचा व्हिडिओ बनवलेला आहे आणि या व्हिडिओमध्ये ज्यांना वज्रासन करायला जमत नाही त्या व्यक्तींना देखील ते कशा सोप्या पद्धतीने करता येईल हे सांगितलेलं आहे. तर आपण हा व्हिडिओ बघून हे आसन करायला शिकू शकता. पुढचं आसन आहे मंडूकासन. तर हे आसन करण्यासाठी देखील आपल्याला सुरुवातीला वज्रासन या स्थितीमध्ये यायचं आहे. तर सावकाश आपण वज्रासनामध्ये बसूयात. आता वज्रासन ही स्थिती घेतल्यानंतर आपल्याला आपले दोन्ही हात या प्रकारे पुढे आणायचे आहेत. हाताचे अंगठे आतमध्ये ठेवत सावकाश आपल्या हाताच्या या पद्धतीने मुठी तयार करायच्या आहेत. हाताचा पुढचा जो बोटांचा भाग आहे तो आपल्या नाभीच्या खाली येईल या प्रकारे आपल्याला पोटावर ठेवायचा आहे. आणि आता सावकाश हळूहळू आपल्याला कमरेतून खाली वाकत जमिनीच्या दिशेने जायचं आहे. तर श्वास सोडत ही प्रक्रिया आपल्याला करायची आहे. तर हळूहळू जेवढं जमेल तेवढं आपण सावकाश जमिनीच्या दिशेने जायचंय. आपल्याला जेवढं जमेल तेवढंच आपण ही क्रिया करायची आहे. आणि आता या स्थितीला आपल्याला थांबवून घ्यायचंय आणि या स्थितीमध्ये आपल्याला कमीत कमी तीस सेकंद ते साठ सेकंद राहण्याचा सराव करायचा आहे. तर सावकाश श्वास घेत पुन्हा सरळ व्हायचंय. दोन्ही हात जागेवर, रिलॅक्स. तर मंडूकासन हे आसन करताना सुरुवातीच्या काळामध्ये जर आपल्याला या आसनामध्ये तीस सेकंद राहणं जमत नसेल तर हे आसन देखील आपण आवर्तन स्वरूपात करू शकतो. सुरुवातीला दहा सेकंद, नंतर वीस सेकंद असं वाढवत आपल्याला हा कालावधी एक मिनिटापर्यंत न्यायचा आहे. जर आपल्याला आवर्तनामध्ये हे करायचं असेल तर वीस वीस सेकंदाचं एक आवर्तन या पद्धतीनं आपण तीन आवर्तनामध्ये हे आसन करू शकतो. या आसनाचा खूप चांगला परिणाम आपल्या पचन संस्थेच्या कामावर होतो. या आसनामध्ये आपल्या यकृतावर, आपल्या पचन संस्थेवर किंवा पँक्रियाजवर जे काही दाब निर्माण होतात त्यामुळे आपलं पचनाचं काम सुधारायला आणि आपल्या गॅसेसचा त्रास कमी होण्यासाठी खूप जास्त प्रमाणात मदत होते. तसेच प्राणायाम करताना आपण यामध्ये कपालभाती ही क्रिया करू शकतो. कपालभाती या विषयावर मी विस्तृत स्वरूपामध्ये व्हिडिओ बनवलेला आहे आणि याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ज्यांना कपालभाती या, या विषयावर जास्त माहिती नसेल त्यांनी हा व्हिडिओ पूर्णपणे पाहून समजून घेऊन ही क्रिया करायची आहे. कपालभाती ही क्रिया तीन ते पाच मिनिटांपर्यंत केल्यास आपल्या पोटामधील जाठराग्नी, पाचकाग्नी हा प्रदीप्त होऊन आपल्या पोटामधील जो फुगा होणे हा जो काही त्रास आपल्याला उद्भवतो तो कमी होण्यासाठी निश्चितच फायदा होईल. तसेच याचबरोबर गॅसेच्या त्रासापासून मुक्तता मिळण्यासाठी अनुलोम विलोम हा प्राणायाम आपल्याला खूप मदत करणार आहे. अनुलोम विलोम प्राणायामामुळे आपल्या शरीरामधील जो बिघडलेला वात आहे तो वात शांत होण्यासाठी मदत होणार आहे. अनुलोम विलोम प्राणायाम कसा करायचा आहे या विषयावर देखील मी विस्तृत स्वरूपाचा व्हिडिओ बनवलेला आहे. आपण तो व्हिडिओ बघून त्या पद्धतीने अनुलोम विलोम प्राणायाम करू शकता.
हा प्राणायाम करताना कमीत कमी पाच मिनिटं ते दहा मिनिटं इतका केल्यास त्याचे फायदे आपल्याला अनुभवायला मिळतील. प्राणायामासोबतच ध्यान या प्रक्रियेचा देखील आपल्या मानसिक ताणतणाव कमी करण्यासाठी आपल्याला फायदा होणार आहे आणि मानसिक ताणतणाव कमी झाल्यामुळे आपल्या पचनसंस्थेचं कार्य सुधारण्यासाठी देखील आपल्याला मदत होणार आहे. तर ध्यान या विषयावर देखील रात्री झोपण्यापूर्वी ध्यान, भीतीमुक्त ध्यान आणि तसेच ज्यांना ध्यान करणं माहितीच नाहीये त्यांच्यासाठी ध्यान कसं करावं या विषयावर देखील मी विस्तृत स्वरूपात व्हिडिओ बनवलेला आहे. तर आपण हा व्हिडिओ पाहून देखील ध्यान करू शकता किंवा शिकू शकता. आता आहारामध्ये काय घ्यावं आणि काय टाळावं हे पाहूयात. तर सगळ्यात पहिल्यांदा आहारामध्ये काय टाळायचं ते पाहूयात. यामध्ये बेकरीचे पदार्थ, मैद्याचे पदार्थ, भजी, थंड पेय, आईस्क्रीम, साखरयुक्त पदार्थ किंवा कृत्रिम स्वीटनर्स टाकलेले पदार्थ, रात्रीचं शिळं अन्न, तर ह्या सगळ्या गोष्टी टाळणं गरजेचं आहे. तर आहार घेताना आता काय घ्यावं, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गरम आणि ताजं जेवण घेणे. तसेच जेवणामध्ये खिचडी, उकडलेल्या भाज्या किंवा सूप घेणे, तसेच हळदीचं दूध किंवा लिंबू पाण्यामध्ये मीठ टाकून ते घेणे, जसं सैंधव मीठ टाकून ताकाचं सेवन करणे, जिरे, हिंग याचा वापर करून आपल्या भाज्यांची फोडणी करणे, या छोट्या छोट्या गोष्टींचा समावेश आपला आहार बनवताना आपण लक्षात घेतला पाहिजे. तर आपली दिनचर्या आणि जीवनशैली यामध्ये कोणते अकरा प्रकारचे बदल करणं गरजेचं आहे तर ते आपण पाहूयात. हे छोटे बदल खूप मोठा फरक करतात. यामधला सगळ्यात पहिला बदल म्हणजे अन्न नीट चावून खा. हे किमान चोवीस ते जास्तीत जास्त बत्तीस वेळापर्यंत खाणं अतिशय गरजेचं आहे. दुसरा बदल म्हणजे जेवताना फोन, टीव्ही यांच्याशिवाय शांतपणे बसून मन लावून जेवण करणे. आता तिसरा बदल, दिवसाची सुरुवात ही गरम पाणी पिऊन करणे. आता चौथा बदल की भूक लागल्याशिवाय अन्नाचं सेवन न करणे. आता पुढचा पाचवा बदल म्हणजे झोपण्याच्या कमीत कमी दोन तास आधी तरी जेवण करणे. पुढचा सहावा बदल म्हणजे संध्याकाळच्या जेवणामध्ये हलकं अन्न घेणे, जसं मुगडाळ तांदळाची खिचडी किंवा सूप किंवा उकडलेल्या भाज्यांचं सेवन करणे. आता पुढचा सातवा बदल म्हणजे सकाळी किंवा संध्याकाळी किमान वीस मिनिटं तरी फिरायला जाणे किंवा मी सांगितलेले योगासन आणि प्राणायाम करणे. आता पुढचा आठवा बदल म्हणजे आपल्या दैनंदिन जीवनामध्ये चहा आणि कॉफीचा अतिरेक टाळणे, तसेच पाण्याचं प्रमाण घेण्याचा देखील अतिरेक टाळणे, गरजेनुसार कोमट पाण्याचं सेवन करणे. आता पुढचा नवा बदल म्हणजे रात्री दहा पर्यंत झोपणे आणि सकाळी लवकर उठणे. आता पुढचा दहावा बदल म्हणजे माइंडफुलनेस पाळणे. याचाच अर्थ आपण जे काही काम करू ते पूर्ण एकाग्रतेने करणे. यामध्ये आपलं जेवण असेल किंवा आपलं दैनंदिन जीवनामधील काम असेल, जे जे आपण करू त्या त्या ठिकाणी राहून ते प्रत्येक गोष्ट करणे. आता पुढचा आणि शेवटचा महत्त्वाचा बदल म्हणजे आपल्या मनातील भावना ह्या दडपून न ठेवणे. ह्या दडपून ठेवण्याच्या ऐवजी लिहून काढणे किंवा बोलून मोकळे होणे. जीवनशैलीतील बदल देखील आपल्याला आपल्या गॅसेसच्या त्रासापासून मुक्त होण्यासाठी निश्चितच मदत करतील. शेवटी लक्षात ठेवा की आपली पचनक्रिया ही आपल्या जीवनशैलीवर अवलंबून आहे, औषधांवर नव्हे. आपण रोजच्या जीवनामध्ये हे छोटेसे बदल केले तरी गॅसेसचा त्रास हा निश्चितच आपल्याला टाळता येतो. तुम्हाला या संदर्भात आणखीन काही प्रश्न असतील तर ते आपण कमेंट करून निश्चितच विचारा. आणि त्याचबरोबर आणखीन कोणकोणत्या विषयावर आपल्याला व्हिडिओ पाहायला आवडतील हे देखील मला कमेंट करून आपण कळवू शकता. हा व्हिडिओ आपल्याला उपयोगी वाटला असेल तर नक्कीच लाईक करा आणि ज्या व्यक्तींना गॅसेसचा त्रास आहे त्या व्यक्तींपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी आपण शेअर देखील करू शकता. आणि हो, आपण अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आपण सर्वांनी आपला अमूल्य वेळ देऊन हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन आणि आरोग्यपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत आपल्या गॅसेसचा त्रास कमी करण्यासाठी मी सांगितलेले हे उपाय करा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.